नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. उद्या रविवार दीप अमावस्या आहे. दीप अमावस्येला खूप सारं महत्त्व आहे, कारण आपण अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा दीप असतो आणि ही उद्या जी आलेली आहे ती दीप अमावस्या आलेली आहे. त्याच्यामुळे या दीप अमावस्येला खूप सारं महत्त्व आहे. आपण खूप उपाय देखील करणार आहोत आणि सेवा देखील करणार आहोत. दिव्यांची पूजा करायची आहे आपल्याला या दिवशी. तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठायचं आहे, आपले देव स्वच्छ करायचे आहेत, त्याच्यानंतर devpoja करायची आहे. आपल्याला धूप दीप तुपाचा दिवा लावायचा आहे देवाला. त्याच्यानंतर संध्याकाळी आपल्याला काही कापरासोबत वस्तू जाळायच्या आहेत. या उपायाने आपल्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, नजर, वाईट शक्ती सर्व काही नष्ट होणार आहे. घरामध्ये लक्ष्मीचा प्रवेश होणार आहे आणि अलक्ष्मी आपल्या घरातून निघून जाणार आहे.
आनंदी वातावरण राहील आणि प्रसन्न सर्व काही व्यवस्थित होईल.
आपल्याला असे उपाय करायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये कोणी आलं तर त्यांना एकदम प्रसन्न वाटेल.
घरातील लोक आपल्या.
अशा प्रकारे आपण जर उपाय केले तर आपल्या घरामध्ये प्रसन्नता कायमस्वरूपी राहते. त्यासाठी आपण दोन असे आज उपाय पाहणार आहोत, कापरासोबत तुम्हाला जाळायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे दोन्ही उपाय तुम्ही दोन्हीपैकी एक उपाय ह्याच्यातला करू शकता. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात असे कोणते उपाय आहे ते केल्यानंतर आपल्या घरामध्ये वाईट शक्ती अजिबात राहणार नाही, अलक्ष्मी निघून जाणार आहे आणि लक्ष्मी प्रवेश करणार आहे. तर पाहूयात कोणते असे उपाय आहेत. तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. तर आपल्याला हा उपाय आहे ना संध्याकाळीच करायचा आहे, म्हणजे तुम्ही साडेसहा सहाच्या नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे, दिवसभरात हा उपाय नाही करायचा. तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, मग नारळावरती तुम्हाला काही वस्तू जाळायच्या आहेत. अख्खा नारळ घ्यायचा आहे. तुम्हाला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुम्हाला भेटला तर खूप चांगलं होईल, कारण भीमसेनी कापरामध्ये खूप नकारात्मकता शोषून घ्यायची शक्ती आहे. त्याच्यामुळे भीमसेनी कापूर जर तुम्हाला कोणत्या देवाचं जिथं सामान भेटतं तिथं तुम्हाला भेटला तर नक्कीच घेऊन या, आणि जर नाहीच भेटला तर आपल्या साधा सा कापूर जो असतो आपण प्र दररोज जाळतो देवाच्या पुढं, त्या कापराने पण आपण हा उपाय करायचा आहे. तर सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि घेतल्यानंतर तुम्हाला देवाच्या समोर बसायचं आहे. देवाच्या समोर बसल्यानंतर दिवा हा प्रज्वलित असावा.
आपण जी काही सेवा करत असतो, उपाय करत असतो, त्याला दिवा साक्षी असतो, त्याच्यामुळे अग्नी ही प्रज्वलित करायची आहे. मग आपण संध्याकाळी या दिवशी तर आपल्या दिव्यांची पूजा तर करणारच आहोत, पण तुम्हाला दिवा हा चालू असला पाहिजे, त्यावेळेसच हा उपाय करायचा आहे. आपल्याला हा उपाय देवाच्या समोर बसून करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जी नारळाची शेंडी असते ती देवाकडं करायची आहे आणि तुम्हाला एक एक वडी नारळावर ठेवायची आहे कापराची. तुम्हाला एक वडी कापराची पेटवून पेटवून ठेवली की ती जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. नंतर ती वडी जी कमी झाली म्हणजेच अग्नी त्याची कमी झाली, त्याच्यानंतर दुसरी वडी ठेवायची आहे आणि श्री स्वामी समर्थ ती वडी थोडी कमी होईपर्यंत म्हणायचं आहे. तर तुम्हाला सात वड्या जाळेपर्यंत श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप तुम्हाला चालू ठेवायचा आहे. तुम्ही ही अमावस्या ती पौर्णिमेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. इतका तुम्हाला अनुभव येईल ना, तुम्ही याचा प्रत्यक्षात अनुभव घ्या. ह्याला म्हणतात का कर्पूर होम. तर तुम्ही या नारळावर होम करायचा आहे आपल्या घरामध्ये आणि आपल्या घरातलं वातावरण कसं चेंज होतंय किंवा आपल्या घरातील लोक कसं चेंज होतात, आपल्या घरामध्ये इतकं प्रसन्न वातावरण कसं आलं हे कळणार नाही. तुम्ही हे अमावस्या ती पौर्णिमेपर्यंत हा उपाय करा. मग नारळ तुम्ही हीच वापरायचा आहे. दररोज तुम्ही हा उपाय करायचा आहे पंधरा दिवस म्हणजेच पौर्णिमेपर्यंत नारळ हीच वापरायचा आहे. शेवटच्या दिवशीच म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हा उपाय केल्यानंतर हा जो नारळ आहे तो नारळ सर्व घरातल्यांनी फोडून खायचा आहे, देवाच्या समोर फोडायचा आहे आणि खायचा आहे. कारण आपण जी मंत्र बोललेला आहे स्वामी समर्थ किंवा देवासमोर आपण काही ती उपाय केलेला आहे त्याच्यामुळं त्याच्यामध्ये सर्व दैवी शक्ती गेलेली आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी घरातल्यांनी फोडून हा नारळ खायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा उपाय सांगते. तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे, संध्याकाळी देवाच्या समोरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एक तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, न तुटलेल्या शाबूत लवंगा घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दोन हे हिरवी वेलची घ्यायची आहे. हिरवी वेलची, लवंगा आणि पिव पिवळी मोहरी ती देखील तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यानंतर कापूर हे सर्व बाजूला ठेवायचं आहे. कापूर, पिवळी मोहरी आणि लवंगा आणि वेलची, पिवळी मोहरी सोडून तुम्हाला या तीन वस्तू साईडला ठेवायच्या म्हणजेच पंतीत ठेवायच्या आहेत. आणि तुम्हाला पिवळी मोहरी जी तुमच्या मुठीत घ्यायची आहे म्हणजे हातामध्ये घ्यायची आहे. आणि तुम्हाला ही सर्व तुमच्या घरामध्ये तुमच्या कुणा पोरांना नजर लागलेली आहे किंवा काही तो त्रास देत आहे त्याच्यावरून तुम्हाला उतरावायचे आहे. म्हणजेच अकरा वेळा उतरा, सात वेळा उतरावा ती मोहरी आणि ती पंती आहे आपण जी लवंगा आणि हिरवी वेलची आणि कापूर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ही मोहरी जी आहे उतरून टाकलेली त्यात टाकून तुम्हाला जाळायची आहे. मग तुम्ही कुठल्याही दिशेला जी आपला घराचा शेवटचा कोपरा असतो, म्हणजेच आपल्या घराचा बाबा एक शेवटची रूम आहे, त्या रूममध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला ह्या शेवटच्या रूमच्या कोपऱ्यामध्ये किंवा भिंतीला तिथं तुम्हाला हा उपाय म्हणजे तिथं पंती नेऊन ठेवायची आहे, तिथं ती अग्नी प्रज्वलित करायची आहे ती कापरासोबत. मग ती अग्नी शांत झाल्यानंतर तुम्हाला मग ते तुम्ही निर्मल्या टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुडात नेऊन टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे दोन उपाय जे आहेत ते करायचे आहेत, कारण तुमच्या घरामधली वाईट शक्तीही दूर होणार आहे. तुमच्या घरा मुलावरती काही नजर दोष असेल काय असेल ती सुद्धा याच्यामध्ये नष्ट होऊन जाणार आहे. कशामध्ये? त्या मातीच्या पंतीमध्ये आपण जी क कापूर, लवंगा आणि वेलची टाकलेली आहे त्याच्यामध्ये ती मोहरी जी आहे ती आपण उतरवून त्यात टाकलेली आहे. तर ती तडतड पूर्ण तडतड वाजवून ती मोहरी जी आहे तुमच्या मुलांवरची नजर सर्व काही दोष असतील, अडचणी असतील, सगळ्या घरातील काही दोष आहे ती शोषून घेऊन सर्व काही शांत करणार आहे आणि सकारात्मकताच येणार आहे. त्याच्यामुळे हा उपाय देखील तुम्ही या दिवशी जरूर करा. जरा घरात इथं शेजारी घराच्या शेजारी आमच्या बिल्डिंगवरती थोडंसं काम चालू आहे, त्याच्यामुळे बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येत असेल त्यासाठी माफी मागते. आणि आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.